क्रिकेटचा एक कॉम्बिनेशन इथे इंट्रोड्यूस झाला. त्याच्या पहिले सगळ्यांना माहीत होतं, कोच असतो, डॉक्टर असतो, एक स्ट्रेंथ अँड कंडिशनिंग कोच असतो, पण अनालिसिस ही कन्सेप्ट तेव्हा नवीन आलेली होती. सो माझा प्रायमरी रोल असतो स्टार्ट फ्रॉम the venue. आम्ही कुठल्या ग्राउंडवर खेळणार आहोत, तिथली पिच कशी असते. फॉर एक्झाम्पल, he batting paradise pitch आहे आणि टेनिस बॉल असल्यामुळे इथे स्पिन खूप होणार आहे because it's a cement surface. So leather बॉलला कुठली पिच कुठली पिच कम्फर्टेबल ठरते, कुठली पिच इफेक्टिव्ह ठरते, तो माझा अनालिसिस तिथून सुरू होतो. त्या विकेटचा ॲव्हरेज बॅटिंग स्कोअर काय आहे, average batting second inning score काय आहे, त्या विकेटवर कुठला बॉलर जास्त विकेट घेतोय, कुठल्या फेजेसमध्ये जास्त रन जात आहे, वेदर कंडिशन त्या टाइमला काय राहणार, त्याचा पिचवर काय इम्पॅक्ट राहणार, हा माझा प्रायमरी रोल असतो. हा सगळा डेटा मी कोच आणि कॅप्टनला प्रोव्हाइड करतो, सो that आम्ही playing 11 against effective team आमचे कसे राहतील, हा प्रायमरी पार्ट असतो. सेकंडली, आमचे अपोजिशन कोण आहेत, त्यांची बॅटिंग ऑर्डर काय आहे, त्यांचे स्ट्रेंथ अँड विकनेसेस काय आहेत, कोण कुठल्या ऑर्डरला येतं, कोण इफेक्टिव्ह राहणार आहे आणि त्यांच्या अगेन्स्ट आमचे मॅचअप कसे आहे, हा सगळा डेटा स्टडी करून मी प्लॅनिंग रेडी करतो. With the help of bowling coach आम्ही ते सगळे प्लॅनिंग प्री मॅच मिटिंगमध्ये आमच्या बॉलरसोबत शेअर करतो. कुठला बॅटर कुठल्या एरियात चांगला खेळतो, कुठला बॅटरचा रिलीज शॉट काय आहे, कुठला बॅटर कुठल्या एरियाला स्ट्रगल करतोय, याच्या छोट्या छोट्या क्लिप्स मी रेडी ठेवतो आणि टीम मिटिंगमध्ये प्रेझेंट करतो. सेम माझ्या बॅटरसाठी अपोजिशन बॉलर कोण आहे, त्यांचे स्टॉक बॉल काय आहे, त्यांची ॲव्हरेज स्पीड काय आहे, ते कुठल्या फेजमध्ये बॉलिंग टाकतात, त्यांचा स्लोअर बॉल कुठला आहे, तो स्लोअर बॉल ते कुठल्या फेजमध्ये जास्त युटिलाइज करतात, हा सगळा बेसिक डेटा मी त्यांच्यासमोर प्रेझेंट करत असतो. ॲट the same time जेव्हा मॅच सुरू असते तेव्हा कुठले बॉलिंग चेंजेस आपल्याला करता येईल, आपण बॉलिंग ओव्हर the wicket करायची की राऊंड विकेट करायची, अँगल कुठला चेंज करायचा, फील्ड पोझिशन कशा कशा चेंज करायच्या, हा सगळा बेसिक डेटा मी कोचेसला प्रोव्हाइड करतो. आणि ड्युरिंग वर्ल्ड कप ज्या पण चांगल्या गोष्टी झाल्या प्लस वाईट गोष्टी पण झाल्या, याचा सगळ्या अनालिसिस आम्ही मेंटेन करत असतो. आणि वर्ल्ड कप जिंकवण्यात एक जे छोटंसं मी कंट्रीब्युशन करू शकलो त्याचा फार मला अभिमान आहे. आणि माझी खेळण्याची सुरुवात लहानपणीपासून इथूनच झाली, HVVM पासून. मी अंडर 14 खेळलो, अमरावती जिल्ह्याला अंडर 14, अंडर 16 रिप्रेझेंट केलं. त्यानंतर मी पुढे जाऊन विदर्भाला अंडर 19 खेळलो. जसे म्हणतात लाईफमध्ये अप अँड डाऊन्स येतात, तसे क्रिकेटमध्ये पण अप अँड डाऊन्स आले, पण ऑलवेज मला क्रिकेटसाठीच काम करायचं होतं. सो फॉर्च्युनेटली माझं एज्युकेशन झालं master in computer application. So म्हणून मला because of the masters आणि because माझा क्रिकेटचा बेस पक्का होता, सो मला ही अनालिटिक्स फील्ड खूप इझी झाली. सडनली मी अनालिटिक्स फील्डमध्ये एंटर झालो. इतक्या वर्षात, गेल्या 14 वर्षापासून मी विदर्भाच्या रणजी टीमचा अनालिस्ट होतो. त्याच्यात आम्ही 2 रणजी ट्रॉफी, 2 इराणी ट्रॉफी, नंतर भारतीय ए संघासोबत मी दुलीप ट्रॉफी जिंकलो आणि लास्ट 1.5 वर्षापासून मी भारतीय वुमन संघाचा परफॉर्मन्स अनालिस्ट आहे. आणि मला लहानपणीपासून जे मार्गदर्शन भेटलं, माझे कोच पण इथे प्रेझेंट आहे नवाते सर, पण त्याच्यापेक्षा जास्त मी म्हणेल the man of the words Prashant sir. मला अजूनही आठवते, मी अंडर 16चा कॅप्टन होतो.
मला मॅच पण आठवते, आम्ही वाशिमच्या अगेन्स्ट मॅच खेळत होतो आणि मी खूप पुअर फील्ड प्लेसमेंट लावलं होतं आणि मॅच खूप टफ झाली होती आणि मी सरांकडे गेलो आणि लिटरली रडलो because I was feeling so ashamed की यार, हे असं कसं झालं. पण तेव्हा सरांनी जे मला मोटिवेशन दिलं, एकच भाषेत बोललं सर मला की आणि तू टीमचा कॅप्टन आहे, जर का तू रडशील तर पूर्ण टीम रडेल, जर का तू उभा राहशील तुझ्या टीमसोबत तर पूर्ण टीम तुझ्यासोबत उभं राहील. सो ते वर्ड्स मला अजूनही लक्षात होते, म्हणून मी सरांना मॅन ऑफ the words म्हणतो आणि एक छोटंसं टोकन ऑफ लव मी सरांना प्रेझेंट करू इच्छितो. इथे लाईव्ह स्ट्रीमिंग होईल. सर, मी रिक्वेस्ट करतो की तुम्ही DRS पण इंट्रोड्यूस कराल, मी नक्की हेल्प करेल आणि अशीच ही टुर्नामेंट समोर जाऊ द्या याच्या शुभेच्छा देतो. Thank you.